नमस्कार मित्र हो, परमेश्वर कृपेने आपण सर्व आनंदात आहात ही सदिच्छा. मी शरयू नागेश घाडी, प्रसादची आई. स्वामी प्रसाद प्रेरणा या यूट्यूब चॅनलवर आज आपण ऐकणार आहात प्रसादचा शाळा आनंद. Because I am special, God made me. हळूहळू आमचा प्रसाद चार वर्षाचा झाला. आमच्या आजूबाजूची त्याच्या वयाची मुलं आता बालवाडीत जाऊ लागली होती. आपला प्रसाद त्या बालवाडीत जाऊ शकणार नाही हे कटुसत्य मनाने हळूहळू स्वीकारले. पण प्रसादला बालवाडीत, शाळेत पाठवायचे हा ध्यास मी घेतला होता. प्रसादसारख्या मुलांसाठी वेगळ्या शाळा असतात का याचा मी शोध घेऊ लागले होते. त्यावेळी गुगल सर्च किंवा साधा फोनही आमच्याकडे नव्हता. पण एके दिवशी आमच्या शाळेतील जाधवबाई, ज्या स्वतः थोड्या दिव्यांग होत्या आणि समाजसेविकाही होत्या, त्यांना प्रसादबद्दल कळलं आणि मी शाळेचा शोध घेते हेही कळलं. त्यांनी मला एक शाळा सांगितली, स्पॅस्टिक सोसायटी, कुलाबा. आम्ही प्रसादला घेऊन आधी चौकशीसाठीच त्या शाळेत गेलो. तिथे तर प्रसादपेक्षाही भयानक परिस्थितीतील मुले पाहून माझे मन गहिवरले. डिसॅबिलिटीचे वेगवेगळे नमुने तिथे होते. पण मी जास्त विचार केला नाही, कारण आधी काही दिवस त्यांनी आम्हाला फिजिओथेरपीसाठी बोलावलं होतं. तेव्हा माझ्या हळूहळू लक्षात आलं, इथे प्रत्येक मुलाला फुलाप्रमाणे जपलं जातं आहे. स्वतंत्र अटेंडन्स, सात ते आठ मुलांसाठी दोन दोन टीचर, तोल जाऊन पडणाऱ्या मुलांसाठी डोकं छातीचे विशिष्ट पट्टे, विशिष्ट मापातील टेबल खुर्च्या, स्वतंत्र थेरपी रूम, नॉर्मल बालवाडीपेक्षाही सोयीसुविधा, खेळाचे साहित्य पाहून प्रसाद इथे मला खुश वाटला. आणि काही महिन्यात रीतसर इंटरव्ह्यू घेऊनच प्रसादला तिथे नर्सरीमध्ये ॲडमिशन मिळाले. प्रसादचा बौद्धिक प्रॉब्लेम काहीच नव्हता, त्यामुळे तिथे चांगलीच प्रगती दिसू लागली. बऱ्यापैकी इंग्लिशही तो बोलू लागला. खरं तर आपलं मूल मातृभाषेत शिकावं ही माझी इच्छा होती, पण प्रसादच्या डिसॅबिलिटीपुढे आम्हाला इतर कोणताही पर्याय तेव्हा दिसत नव्हता. प्रसाद डिसॅबल होता, पण योग्य वयात घरी न राहता कोणत्या तरी शाळेच्या नर्सरीत जातोय आणि घरीही काहीतरी प्रगती करतोय हे महत्त्वाचे आणि आनंदाचे क्षण होते. स्पॅस्टिक सोसायटी शाळेत साधारण दोन तीन महिन्यानंतर एक दिवस तीन वाजता सर्व मुलांच्या आईंना बोलावण्यात आलं होतं, कारण त्या दिवशी मदर डे होता. मी पोहोचले तोपर्यंत सर्वच माता पालक जमले होते.
म्युझिक रूममध्ये हा कार्यक्रम होता. पुढे व्हीलचेअरवर सर्व मुले आणि मागे पालक. म्युझिक रूम लहान असल्यामुळे मला तिथे बसायला जागा मिळाली नाही. मी मागे उभीच राहिले होते. बाजूला मागे मोठा एक पियानो दिसत होता. काही वेळाने पाहते तर काय, एका टीचरनी प्रसादला उचलून घेऊन त्या पुढे आल्या. मला वाटलं प्रसाद छोटा असल्याने कार्यक्रम नीट दिसावा म्हणून त्याला कदाचित त्यांनी उचलून घेतलं असावं. पण प्रसादची नजर मात्र आपल्या आईला शोधत होती. तेवढ्यातच टीचरने जाहीर केलं की काही वेळापूर्वी फक्त अर्ध्या तासात ह्या मोठ्या पियानोवर प्रॅक्टिस केलेले गाणे आत्ता तुमच्यासमोर सादर करणार आहे मास्टर प्रसाद घाडी. ही सगळी अनाऊन्समेंट इंग्लिशमध्येच होती. ते ऐकून माझं मन खूप भरून आलं आणि तेवढ्यातच पियानोतून स्वर निघाले आणि सोबत तालासुरात प्रसाद गाऊ लागला. Mummy is mummy, mummy is mummy, she loves me, she loves me, because I am special, because I am special, God made me, God made me. फक्त अर्ध्या तासात प्रॅक्टिस करून इंग्लिशमधील ते बडबड गीत, तेही मातृदिनाचे. जणू परमेश्वर मला दृष्टांत देत होता. शरयू, प्रसाद चालू शकत नाही पण गाऊ तर शकतो. अगं, ही तर झलक आहे. खरंच ती फक्त झलक होती हे मला नंतर कळलं, कारण पुढे त्याने संगीतात कशी भरारी घेतली हे तुम्ही ऐकणारच आहात. स्पेशल मुलांच्या नर्सरीतही प्रसादने असं गाणं गाऊन जणू I can हा विश्वास आम्हाला दिला होता. मी तो पाहून लक्षात ठेवला, कारण योग्य वेळी आमचे कर्तव्य आम्हाला करायचेच होते, पण खरा करविता करता तोच परमेश्वर असतो. काही वेळाने प्रत्येक मुलाच्या हातून आपापल्या आईला गुलाब पुष्प देण्यात आलं. तसं प्रसादने मलाही एक गुलाब पुष्प दिलं आणि नमस्कार केला. जणू काही त्या फुलातून स्वर गुंजत होते. Mummy is mummy, mummy is mummy, she loves me, she loves me, because I am special, because I am special, God made me, God made me. मित्र हो, हा अनुभव आपणास कसा वाटला? नक्की अभिप्राय द्या, लाईक करा, शेअर करा, पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. पुढील अनुभवात आपण ऐकणार आहात प्रसादचा शाळा आनंदच, पण परमेश्वराची डबल कृपा. नमस्कार, धन्यवाद.